नमस्कार, B10 News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडगेत चोरीची घटना, सोन्या चांदीचे दागिने लंपास. या घटनेने परिसरात भीतीदायक वातावरण. बेडग मंगसुळी रोड, पाटील वस्ती, तालुका मिरज येथील राहणारे दत्ताजी उमाजी पाटील, वय वर्ष साठ, यांच्या घरात अज्ञाताने चोरी करून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की रात्रीच्या वेळी दत्ताजी पाटील कुटुंबीय जेवण करून झोपी गेले होते. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी स्वयंपाकघराचा फळीचा दरवाजा तोडून आत प्रवेश करून घरात असलेली सुटकेस घेऊन कॅनॉलवर गेले. सुटकेस फोडल्यानंतर त्यामध्ये त्यांना तिजोरीची किल्ली मिळाली. परत ते घरी येऊन घरातील तिजोरी उघडून सोन्याची अंगठी, कर्णफुले, रिंगा, चांदीच्या वस्तू तसेच रोख चार हजार रुपये असा एकूण एक लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. पहाटे तीन वाजता कुत्री भुंकत होती. त्यावेळी पाटील कुटुंबियांना नेहमीप्रमाणे कुत्री भुंकत असतील म्हणून ते परत झोपी गेले होते. सकाळी उठल्यानंतर स्वयंपाकघरातील फळीचा दरवाजा तोडल्याचे दिसले. त्यानंतर त्यांना घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. चोरट्यांनी शेजारील घरांनाही बाहेरून कडी लावली असल्याची माहिती मिळत आहे. पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी येऊन परिसराची पाहणी केली. संशयित काही वस्तू मिळतात का याचा शोध घेतला. काही अंतरावर असलेल्या कॅनॉलवर सुटकेस पोलिसांना मिळाली. तसेच पाटील यांच्या घरासमोर चप्पल जोड मिळाले आहे. अज्ञात चोरट्याचे हे चप्पल गावातील एकाचे घालून आणून ते चोरी दरम्यान येथे सोडून गेले. तसेच पोलीस त्या अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहेत. पाटील यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली असून अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.